Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मामणोली, मुरबाड इथल्या मामनोली असणाऱ्या समतोल फाउंडेशन स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्रातला आज आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी संकल्प सामाजिक संस्था मुंबईतून आलेली ही संपूर्ण टीम बघायला मिळते. ही टीम काय करते तर महाराष्ट्रामध्ये सामाजिक विविध क्षेत्रामध्ये अनेक ज्या विविध संस्था चालवल्या जातात त्या संस्थांची भेट घेणं, त्या संस्थाला इदभूत माहिती देणं आणि समाजमानाचा कानोसा घेणं ही संकल्प एक असणारी सामाजिक संस्था माझ्या पाठीमागं आपण बघताय, ही समाजाला प्रेरक कशी आहे ही अनुषंगाने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. स्वामी विवेकानंद मनीय परिवर्तन केंद्रात आतापर्यंत 40,000 जी मुलं आहेत स्वबळावर उभे करून त्यांच्या पायावरती उभं करून त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत सोडण्यामध्ये यशस्वी ठरलेल्या मामनोलीतला समतोल फाउंडेशनचं कर्तव्य आहे ते खरं साता समुद्रापार आहे. आणि त्या अनुषंगानं संकल्प सामाजिक सेवेतले अनेक लोक मान्यवर या ठिकाणी आहेत. आपण जाणून घ्या त्यांच्या मनातल्या भावना. महाराष्ट्राच्या विविध रेल्वे स्टेशनावरती ही लहान निरागस आणि निष्पाप सापडलेली मुलं आहे. मुलांचं आयुष्य आणि भविष्य मात्र टांगणीवर असताना समतोलीच्या माध्यमातून आज 40,000 विद्यार्थ्यांचं आयुष्य भविष्य घडतंय. आपण भेट दिली, काय वाटतं?
सर, <clears throat> मुंबईमध्ये आम्ही बेसिकली राहतो. सरांनी, विनोद सरांनी संकल्प संस्थेच्या माध्यमातून आम्हाला आज इथे <clears throat> खूप चांगल्या ठिकाणी व्हिजिट करायला दिली आहे आणि इथे आल्यानंतर असं समजतं की आमची मुलं किती, म्हणजे शहरातली मुलं किती चांगल्या ह्याच्यात राहतात, सगळ्या सुविधा मिळतात, तरी त्यांना एक ग्राउंड रूटवरती समस्या काय ते कळत नाही. आणि इथे आल्यानंतर कळतं आहे की ही जी घरातून पळालेली मुलं, जी रस्त्यावरती भीक मागतात, नशापान करतात, रेल्वे स्टेशनवरती भटकतात, अशी मुलं आम्ही रोज बघतो. पण त्यांच्यासाठी आम्ही काय करायचं आहे आम्हाला काही माहितीच नव्हती. पण इथे आल्यानंतर केवढं मोठं कार्य इथे घडतं आहे, एखाद्या मुलाचं आयुष्य, 40,000 मुलांचं आयुष्य घडतं आहे, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि खरोखर इथे आल्यानंतर खूप छान वाटतं आहे की आता आम्हाला असं वाटायला लागलं की इथे आल्यानंतर की आमच्याकडूनही काही अशी कामं जर मुलं अशी भेटली तर आम्ही जरूर इथे त्यांना ॲडमिट करू आणि त्यांचं पण जीवन कसं परिवर्तन होईल त्याच्यासाठी आम्ही पण मदत करू, जे काही शक्य होईल आमच्या संस्थेच्या माध्यमातून, आमच्या टीमच्या माध्यमातून इथे जी काय मदत करता येईल. जे शाळा, इथे शाळा शिकवली जाते, इथे कधीही शाळेत न गेलेली मुलं इथे सरांनी सांगितलं की इंजिनियर बनतायत, पोलीस ऑफिसर बनतायत आणि लहान ग्रासरूट लेवलला ह्या मुलांना, ज्यांना काही कधी पेनसुद्धा पकडलेलं नाही, त्या मुलांनी ते ग्रामपंचायत काय असते, तिथली सिस्टीम काय असते आणि कुठल्या लेवलवर, म्हणजे अगदी ती माणसंच नाही तो, त्याच्यातून त्यांना माणसात आणलं. आईवडिलांनी फक्त जन्म दिला आहे, पण खरं आयुष्य त्यांनी दिलं असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील निराधार आणि निरागस मुलांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारी समतोल फाउंडेशन. खरं समतोलमध्ये आल्यानंतर जीवनाचा समतोल, आयुष्याच्या सुखद दुःखद वळणावरती गोड आठवणीचा समतोल असे म्हणणारे समतोल फाउंडेशनला भेट दिली. ह्या लहान निरागस मुलांनी आपणाला बाल ग्रामपंचायत बघायला मिळालं. महाराष्ट्रामध्ये हा देश चालतो तो संविधानावर चालतो. ही कलाकृती बघून आपणाला काय वाटलं?
सर्वात प्रथम मी संकल्प फाउंडेशनचे विनोद सर यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या टीमला इथे समतोल फाउंडेशनची भेट दिली आणि खरोखरच इथे आल्यानंतर आम्ही विजय जाधव सरांची पण त्यांनी खूप माहिती, चांगली माहिती दिली. आणि खरोखरच रेल्वे स्टेशनला हे लहान मुलं, आपण अनाथ मुलं आपण बोलतो आहे, घर सोडून आले, नशापाणी करतात, पण आपण विचार करतो यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, पण आपण काही करू शकत नाही, आपल्यालाही माहिती नसते पुढं. पण खरोखर इथं आल्यावरती असं समजलं की खरोखर ह्यांच्यामध्ये पण बदल होऊ शकतो आणि फक्त शिक्षणाचाच बदल नाही की भरपूर गोष्टीचा बदल येणं म्हणजे ग्रामपंचायत आहे, बाल ग्रामपंचायत हा विषय जो आपल्या कायद्यामध्ये आहे तो इथे यांनी सुरुवात केली आहे. इथे 4-5 गावामध्ये हे आता ही सुरुवात करणार आहेत. खरोखर खूप काही शिकण्यासारखे, फक्त शिक्षणच नाही तर बऱ्याच गोष्टी इथे नर्सरी आहे, नर्सरीबद्दल त्यांची माहिती आहे, वेल्डिंग वगैरे कोर्सेस होतात, खूप छान माहिती भेटली इथे. आणि खरोखरच एक सरांनी बोलल्याप्रमाणे फक्त आईवडील यांना फक्त जन्म दिला, पण खरोखर त्यांना पुढे आयुष्याचा जो आकार द्यायचा आहे असा तो समतोल फाउंडेशन याचा देतो.
स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्राला हे संपूर्ण संकल्पाचे सामाजिक संस्थेची मंडळी आलेले आहे. दीदी, कैसा लगा आपको यहाँ आके?
बहुत एक अद्भुत अनुभव मुझे मिला है यहाँ आके, क्योंकि विनोद सर जो है हमारे, जो ट्रेनिंग प्रोग्राम ले रहे, समाज का सेवका बोलना, सोशल वर्क करते हैं, वो एक अलग काम होता है. और असल में ग्रास रूट पे जाके और दुखी लोगों को चुन के, ढूंढ के, निकाल के वो हीरा बनाना, ये काम मैंने यहाँ देखा संस्था में कि ये लोग इतनी मेहनत से काम कर रहे हैं और ये मेरे देश का भविष्य बच्चे हैं जो क्या बोलेंगे कचरे में ही पड़े हैं, मगर उन्होंने उसको ढूंढ ढूंढ के निकाला है और अभी 4000 से ज़्यादा बच्चों को काम करके उन्होंने अपने पैरों पे खड़ा कर दिया है. ये तो मुझे बहुत ही आशाजनक लगा कि हम एक दो को करके सोचते हैं कि हमने बहुत बड़ा पुण्य का काम किया, मगर संस्था से जुड़ने से पता चलता है कि हम कुछ भी नहीं कर रहे हैं, हमारे से महान लोग यहाँ पे मौजूद है जो अपना तन मन धन पूरा वक्त दे रहे हैं. और सर ने जो संकल्प के साथ जो हम लोगों को जोड़ा है तो वो तो अद्भुत ही है. और नए नए कानून आते हैं तो हमें साथ जुड़ के काम करना है, क्योंकि मेरे देश को बहुत आगे ले जाना है.
आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती काही गोड माणसं मिळतात आणि आयुष्य बदलून जातं. तसं ह्या लहान निरागस आणि निष्पाप मुलांचं आयुष्य मात्र टांगणीला असताना समतोलच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आणि स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्राच्या माध्यमातून 40,000 विद्यार्थ्यांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारी ही संस्था. खरं या संस्थेचं एक वेगळेपण आहे. दीदी, काय वाटतं, आपण या समतोलला भेट दिली, समतोल, जीवनाचा समतोल, आयुष्याच्या सुखद दुःखद वळणाचा समतोल, काय वाटतं?
बरोबर आहे. म्हणजे कसं आता संकल्प संस्थेच्या तर्फे आम्ही इथे व्हिजिट केली. मला वाटलं होतं फक्त असेल आदिवासी पाडा वगैरे असेल किंवा काय अशी एक वगैरे संस्था असेल. पण इथं आल्यानंतर बघितल्यानंतर असं वाटलं की खरंच म्हणजे असे पण मुलं आपण बघतो रस्त्यावरती, पण असं वाटत नाही, म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो की आपण यांच्यासाठी काय करू शकतो. पण अशी पण एक संस्था आहे म्हणून असं माहितीच नव्हतं. इथं आल्यानंतर ते समजलं. अजून एक असं आहे की आपण ग्रामपंचायत असं ऐकतो, पण ग्रामपंचायतमध्ये कोणत्या कोणत्या सुविधा असतात, काय काय म्हणजे तिथं प्रोव्हिजन आहे आपल्याला माहिती नसतं. मोठ्या मुलांनाही माहिती नसतं किंवा आपल्या शहरात लोकांना पण माहिती नसतं. पण इथल्या लहान मुलांना सर्व माहिती आहे की कोणता निधी कोणासाठी येतो आणि कशासाठी येतो आहे. म्हणजे मला ते खूप छान वाटलं. Thank you.
देश घडतोय, देश बदलतोय, अनेक राज्य विकसित होत आहे, प्रांत विकसित होत आहे, पण अबोल मन, भावना आणि वेदनांचा महापूर असताना ही रेल्वे स्टेशनवर सापडलेली अनाथ मुलं, निरागस मुलं, पण ह्या मुलांना एक आईबाप मिळाला तो समतोल. आणि समतोलच्या मार्गानं अनेक सामाजिक संस्था भेटतात. त्यावेळी संकल्प ही संस्था आलेली आहे. काय वाटतं ह्या मुलांची जी कलाकृती आपण पाहिली, एकीकडे आपण बघू शकतो समाजमनाचा कळस ढळत चाललेला आहे. अशा वेळेला समतोल ह्या मुलांना सांभाळतोय, त्यांच्या बळावर उभं करतोय. आपण एक सामाजिक संस्था चालवता, काय वाटतं?
खरं तर हे बघितल्यानंतर पहिल्यांदा तर मी भावूक झाले, कारण अशी मुलं इथे आहेत ज्यांच्याबद्दल आपण विचार पण नाही करू शकत. जाता येता आपण त्यांना बघतो, फक्त एवढंच करतो, याच्या व्यतिरिक्त आपण काही करत नाही. पण आज सरांच्या माध्यमातून म्हणजे संकल्पच्या माध्यमातून आज आम्हाला इकडे यायला भेटलं आणि हे सगळं बघता आलं, ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. जे मुलं म्हणजे एका मुलाने सांगितलं की माझी आई स्वतःच दारू पिऊन मला मारते आणि त्याच्यामुळे मी घरी जात नव्हतो आणि बाहेर फिरायचो. हे खरं तर मला खूप म्हणजे आतून हो शॉकिंग अशी घटना आहे ही. आणि अशा मुलांचं इथे भविष्य घडतं आहे. म्हणजे I hope की आम्हाला असं वाटतं की उद्याचा जो भारत घडणारा आहे तो खूप चांगल्या पद्धतीने घडणार आहे, जे असे संस्था संघटना काम करत आहेत.
एकीकडे माणसातलं माणूस पण हळत चाललंय, माणसाच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र रूपांतर होण्यास वेळ लागतोय. एकीकडे समाजमनाचा कलस ढळत चाललाय आणि माणसातलं माणूस पण दुरावत चाललंय. अशा वेळेला समतोल फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातल्या तरुण तळागाळातल्या प्रत्येक मुलांना त्यांच्या स्वबळावर उभं करणं आणि त्यांना एक नवीन प्रेरणा देणं, भरारी करणं. खरं विजय जाधव आणि आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेतून हा समतोल फाउंडेशनचं काम होतं आहे. इथं आल्यानंतर आपणाला काय समाधान वाटलं?
आम्हाला समाधान हे वाटलं की जे स्टेशनवरती जे मुलं ते घर सोडून येतात, स्टेशनवर काम करतात, त्या मुलांना या समतोल फाउंडेशनमधून त्यांना एक व्यक्ती म्हणून कसं समाजामध्ये घडवलं जातं, त्यांच्या जीवनाचा प्रवास आणि त्यांना एक विद्यार्थ्यातून आयुष्यामध्ये आयुष्याचा प्रवास कसा शिकवला जातो, म्हणजे कशा पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये बदल होतो, हे समतोल फाउंडेशन त्या मुलांना सगळ्या शिक्षणानुसार व्यावहारिक ज्ञान त्यांना दिलं जातं की बाबा जे जे ते नशापान करतात ते नशापानातून त्यांना व्यसनमुक्तीतून सोडवलं जातं. कशा पद्धतीने त्यांना एक बोलतात ना, एक नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून.
दीदी, अनेक ठिकाणी आपण भेट दिली, पण आपण संकल्पच्या माध्यमातून सगळीकडे जात आहे, पण समतोल आल्यानंतर काय वाटलं?
संकल्पाने आम्हाला इथे भेट देण्याचा उद्देश हाच होता की जे ग्रासरूटमध्ये जे मुलं आहेत त्यांनी खूप कशा पद्धतीने ते त्यांचं जीवन प्रवास करतात आणि समतोल त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे नागरिक म्हणून घडवलं जातं आणि त्यांच्या कुटुंबाची त्यांची भेट करून दिली जाते आणि खूप चांगलं त्यांचं आयुष्य घडवलं जातं. ज्या प्रकारे सरांनी सांगितलं का एखादा मुलगा इन्स्पेक्टर होतो, एखादा मुलगा इंजिनियर होतो, तर हे बघून आम्हालाही खूप अभिमान वाटतं की खूप अभिमानास्पद आहे की समतोलने हे खूप चांगलं काम केलेलं आहे मुलांसोबत.
समतोलला भेटलेले संपूर्ण मुंबईतील एक सामाजिक संस्था संकल्प सामाजिक संस्थाने भेट दिली. इथं आल्यानंतर प्रत्येक माणसांच्या मनातले भाव वेगळे होते. संकल्प ही सामाजिक संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत असताना भटकंतीनंतर आणि मात्र विविध सामाजिक संघटनांना भेटल्यानंतर समतोल फाउंडेशन मामनोली ते असणाऱ्या समतोल फाउंडेशनला भेट दिली. त्यावेळी लहान निरागस आणि ह्या निष्पाप मुलांचं आयुष्य टांगणीवर असताना त्यांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारे समतोलचे सर्वेसर्वा अध्यक्ष विजय जाधव यांच्याकडे आपण जाणार आहोत. कारण दिवसेंदिवस माणसातलं माणूस पण ढळत चालेल आणि अशा वेळेने दुभोगलेली म्हणा आणि लोपवलेला भावनांना ज्यांनी सांगड घालण्याचं काम केलेलं आहे असे विजय जाधव माझ्याकडे आहे. विजय भाऊ, संकल्प या सामाजिक संस्थेनं आपल्या समतोलला भेट दिली. खरं आपल्या मुलांनाही जे की कलाकृती दाखवली, बाल ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण ते एक वेगळं समाजाला एक नवीन प्रेरणा, तरुणांना भरारी देण्याचं काम करताय, काय वाटतं?
आज या ठिकाणी संकल्प ही जी सामाजिक संस्था आहे, जी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते, त्यांनी काही दिवसापूर्वी आपल्याला भेट देण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि त्यांना आज आम्ही संधी दिली. आज या ठिकाणी खास करून बाल ग्रामपंचायत ही जी संकल्पना आहे आपली, ती त्यांना बघायची होती. शिवाय आयुर्वेद नर्सरी, गोपालन, बायोगॅस असे वेगवेगळे प्रयोग हे सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवायचे होते. दिवसभरामध्ये ते मुलांबरोबर ती एन्जॉय करतायत, त्यांना माहिती घेत आहेत मुलांची. खरं तर जी मुलं आहेत ही अगदी कुठल्याही स्तरावरची असली तरी ती मुलं आहेत आणि ह्या सगळ्या मुलांचं सक्षमीकरण हे बालपंचायतीच्या माध्यमातून आम्ही लोकांना दाखवण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतो आहे आणि मुलंही त्याला छान प्रतिसाद देत आहेत. आज सर्वांनी त्याचा अनुभव घेतलेला आहे की मुलांनी इथली सर्व माहिती कार्यकर्त्यांनी न देता मुलांनी दिली आहे. मुलांमध्ये उपसरपंच, सरपंच, तलाठी, ग्रामसेवक, शिपाई <clears throat> ही जी पदं आहेत, या पदाच्या सर्व मुलांनी आपापली जबाबदारी काय आहे हे सगळं सांगितले आहे. आणि संकल्प ह्या सामाजिक संस्थेला कार्यकर्त्यांनासुद्धा त्याचं आश्चर्य वाटतं आहे की बुवा जी मुलं आज रस्त्यावर होती ते आज ग्रामपंचायतचे सदस्य बनलेले आहेत आणि सर्व माहिती संस्थेची देत आहेत, तर त्यांनीसुद्धा कौतुक केलं आहे. खरं तर ही संकल्पना गावागावात राबवण्याचा आमचा पुढचा प्रयोग आहे आणि गावामध्ये जी स्थलांतरित मुलं आहे किंवा जी वंचित घटक आहेत, वंचित समाजातली मुलं आहेत, या सर्वांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अशा प्रकारची संकल्पना ही as a Juvenile Justice Act 2015 या कायद्याच्या अंतर्गत असतानासुद्धा ती राबवली जात नाही, त्यावरती समतोलनी जोर दिला आहे आणि ती गावागावात राबवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तर समतोलची ग्रामपंचायत कशी असणार आहे, सरपंच कसा असणार आहे, उपसरपंच कसा असणार आहे, ग्रामसेवक कसा असणार आहे, तलाठी अण्णा कसे असणार आहे आणि शिपाई कसा असणार आहे, त्यामुळे ही इतभूत माहिती देणारा पेशल रिपोर्ट काही क्षणात आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. समतोल फाउंडेशननं बनवलेली ही बाल ग्रामपंचायत, खरं अनेक लोकांना कायदे आणि सुव्यवस्थेची कुठलीच माहिती नसते. ग्रामपंचायतमधले अधिकार असतात. एक ग्रामपंचायतचा जो अधिकार असतो त्याला भारताच्या पंतप्रधाना एवढी पावर क्षमता त्याच्याकडे असते, पण काम करण्याच्या पद्धती असतात, कायदे माहीत नसतात आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक ग्रामपंचायत आहेत त्या दुर्लक्षित आहेत, अपेक्षित आहेत, मात्र तरी देखील मात्र कुठल्याही प्रकारची इतभूत माहिती नसल्याने समतोल फाउंडेशनच्या माध्यमातून हा बाल ग्रामपंचायतचा अनोखा उपक्रम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. समतोल मनीपरिवर्तन केंद्रातला हा एक आपण छोटा सरपंच बघायला मिळतोय. खरं ग्रामपंचायत काय असते, ही संपूर्ण कमिटी काय असते, कमिटीला पॉवर काय असते, एक ग्रामसेवक असतो, उपसरपंच असतो, सरपंच असतो, तलाट्यांना असतात, ह्या सगळ्यांची काय पॉवर असते ह्याची माहिती आपण घेणार. सरपंच आपल्याशी जोडलेत, सरपंचाकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातल्या भावना. समतोलमधल्या सरपंचांना आपण भेटलेलो आहे. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय माहिती द्याल?
मी स्वामी विवेकानंद मन परिवर्तन केंद्रच्या गावाच्या बालग्रामपंचायतच्या सरपंच आहेत. माझं काम आहे की जे काय नवीन वस्तू आला त्याची माहिती द्यायला, जसे की आपल्याकडे गोशाला आहेत, गोशालामध्ये सेंद्रिय शेती आहेत व आयुर्वेदिक नर्सरी आहेत, आमच्याकडे शिबिर आहेत, हे आमच्याकडे बालग्राम पंचायत आहेत, अजून ते दोन बडे हॉल आहेत, हे अजून हे स्कूलिंग बस हे बगलमध्ये आमच्या जस्ट स्कूलिंग बस आहे, ते स्कूलिंग बसमध्ये ते ते वीटभट्टीवर ते गाडी जाते. जे याच्यामध्ये शाळा आहेत, शाळामध्ये ते वीटभट्टीवर गाडी जाते. ते आपल्यासाठी जे ते जे शाळा नाही जाऊ शकतो ते त्याच्यासाठी आमच्या सरांनी ते बस बनवलं.
समतोलचे सरपंच मी तुम्हाला इथं थांबवतोय. जी वीटभट्टवली जी मुलं आहेत त्यांना शिकता येत नाही, अशा वेळेला आपलं मणी परिवर्तन केंद्राकडून समतोलकडून त्यांना गाडी आहे का?
हो, ते आमची स्कूलिंग बस, ते आमच्याकडे एक बस आहे, ते गाडी ते जातात त्यांच्याकडे.
आणि ही जी माहिती दिली आहे, ह्या समतोलचा सरपंच होता. समतोलचा सरपंच म्हणजे ह्या समतोलबद्दल इतभूत माहिती देणारा हा सरपंच आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय.
समतोल फाउंडेशनचा उपसरपंच आपल्याकडे आहे. उपसरपंच, आपली काय भूमिका आहे?
नमस्कार, मी समतोल फाउंडेशन स्वामी विवेकानंद मन परिवर्तन गावातला उपसरपंच, बाल ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे. जसं माझ्याकडं काम हे आहे की आमच्याकडं शिलाई डोम आहे, कम्प्युटर रूम आहे, दोन मोठे हॉल आहे, ऑफिस आहे, किचन आहे, स्कूलिंग बस आहे. हनुमान.
उपसरपंच, हे किचनचं काम कोण सांभाळतं?
किचनचं काम आमचे दीदी अश्विनी दीदी ते किचनचं काम सांभाळतात. अजून आमच्याकडं जी शेती आहे त्या शेतीमधला भाजीपाला आम्हाला भेटतो. अजून ते भाजीपाला थोडा राहतो तो आमच्या ठाण्याला ऑफिस आहे, ऑफिसला पाठवतात. ऑफिसकडं ठाण्यात अन्नछत्र आहे, अन्नछत्रामध्ये.
तर मित्रांनो, ठाण्यात एक समतोलचं अन्नछत्र आहे, त्या ठिकाणी हा भाजीपाला आहे तो इथून पुरवला जातो. समतोल फाउंडेशनमधली जी मुलं आहेत, आपण सरपंच बघितलं, उपसरपंच बघितला, आता त्यावर आपण तलाठी आणि ग्रामसेवक यांची सुद्धा भेट घेणार आहोत. समतोल फाउंडेशनचे जी ग्रामपंचायत बनवलं आहे, बाल ग्रामपंचायत, त्याचे तलाठी आपल्याकडे तलाठी यांना जोडलेले आहेत. तलाट्यांना आपल्याकडे खूप मोठं काम असतं. तलाठी म्हटले गावचा बराच कारभार आपल्याकडे असतो. काय माहिती द्याल?
नमस्कार, माझं नाव रुपेश सुनील पवार आहे. माझ्याकडं काम आहे की आपल्याकडे जो जागा आहे त्याचा 7/12 माझ्याकडं आहे.
मग काय आपल्याकडे कशा प्रकारे या जागेची माहिती द्याल?
हे पूर्ण जागा आहे की हे पूर्ण जागा आहे 3000 स्क्वेअर फूट आहे आणि जो आमच्या गोशाळेकडं आहे ना ते 2 एकर जागा आहे.
काय गोशाळेमध्ये किती गाय आहेत, काय त्याची काय माहिती आपल्याकडे?
गोशाळेमध्ये 70 गाय आहे आमच्या.
70 गाय आहेत. त्याच्यात किती गाया अशा पाडसा आहेत, किती काय, किती गाया दूध देतात वगैरे?
त्याच्यामध्ये देशी दूध देतात. जास्ती गाय जास्ती दूध नाही देत, पण हाय गाया थोडी दूध देणारी.
अच्छा, तर ही आपणाला तलाटेकडून आपणाला ही माहिती मिळाली आहे, तलाटे अन्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे. आता इतर आपले ग्रामसेवक त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातल्या भावना. ग्रामसेवक साहेब, काय माहिती द्याल?
आमच्या नमस्ते, माझं नाव संतोष विकी वाघे. मी आलो आहे ठाण्यावरनं. मी या बाल ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आहे आणि माझं काम आहे जी काही नवीन वस्तू येईल तिचा किंमत किती. जशी आमच्याकडे शेती आहे, शेतीमध्ये रोपण आणणं, बियाणं आणणं ह्याचा पूर्ण आणि कामगार दादांचा पगार ह्याचा पूर्ण दर महिन्याचा खर्च आहे 15,000. आणि आमच्याकडे जी नर्सरी आहे, नर्सरीमध्ये कामगार दादांचा पगार, रोपं आणणं, बियाणं आणणं ह्याचा पूर्ण पगार दर महिन्याचा 20,000 आहे.
गावच्या वेशीवर आल्यानंतर गावामध्ये अनेक संगोडी मिळतात. काही लोक गावातली माहिती देतात तर काही लोक गावाला बदनाम करतात. पण गावामध्ये काही अशी गोड माणसं असतात की आपल्या गावाबद्दलचा अभिमान त्यांच्या मनात असतो, त्याच्यातला तो एक आपणाला गावकरी बघायला मिळतोय. काय ही समतोल काय आहे?
हे समतोल ना म्हणजे स म्हणजे क्षमता, म म्हणजे ममता, तो म्हणजे टोपा, ल म्हणजे लक्ष, म्हणजे या हे मिळून पूर्ण झाले समतोल फाउंडेशन. हे तर एक छोटीशी ग्रामपंचायत आहे. लोकांना दाखवायला हे सगळं मी घेऊन येतो. अजून तिकडचे ते गोशाळेची माहिती आम्ही देतात.
आणि हीच खरी समतोलची ओळख आहे. इथं आलेल्या प्रत्येक मुलाला स्वतःच्या पायावरती उभं केलं जातं, त्याला ध्येयवादी बनवलं जातं आणि हीच खरी समतोलची ओळख आहे. समतोलचा जो शिपाई आहे, बालका ग्रामपंचायतचा जो शिपाई आहे, खरं शिपाई असतो त्या गावातली खरी भूमिका असते. कारण गावातल्या ज्या संपूर्ण इतभूर माहितीचा आवाज देणं आणि तो समाज मनापर्यंत बिंबवणं त्यांचं काम असतं. आपण शिपाई म्हणून ह्या गावाची सेवा करता, काय माहिती द्याल आम्हाला?
नमस्कार, माझं नाव अंकित हिराला बालुता आणि मी आता समतोल फाउंडेशन ग्रामपंचायतच्या गावात आहे मी. आणि या ग्रामपंचायतमध्ये मी आहे शिपाई. माझं काम हे आहे कारण ना जे जे आमचं ग्रामपंचायत आहे ती त्या जे काही नवीन वस्ती येते ते सगळ्यांना जाणकारी द्यायची.
अच्छा, म्हणजे गावामध्ये एखादी जर काय दौंडी पिटवायची असेल तर हे शिपाईचं काम आहे.
तर आपल्यापाशी आता नवीन मुलगा आला तर आपण त्यांना बोलायचं, सगळ्यांनी ऐकला, सगळ्यांनी ऐका, आपल्यापाशी ना नवीन मुलगा आला, नवीन गाय आलं, नवीन बैलगाडा आणला, जसं योजना आली तर सगळ्यांना बोलायचं आपल्यापाशी योजना आली. हे सर्व माझं काम आहे.
म्हणून शिपायांचं हे जे काम आहे ते संपूर्ण गावामध्ये दौंडी पेटवणं, लोका गावांना सांगणं आणि गावामधल्या येणाऱ्या नवीन काही सुखसुविधा असतील त्याची इतभूत माहिती देणारा समतोल फाउंडेशनचा हा ग्रामपंचायतचा आपण सर्व स्टाफ बघितल्यानंतर अनेक माणसांच्या मनातले भाव जागले जातात. कारण महाराष्ट्र राज्याच्या विविध स्टेशनवर सापडलेली हरवलेली ही लाल निरागस मुलांनी महाराष्ट्रातील जी कायदा आणि सुव्यवस्था आहे आणि ग्रामपंचायतची माहिती काय असते हिची इतभूत माहिती देणारा हा स्पेशल रिपोर्ट. ह्या समतोलच्या लहान आणि निरागस मुलांची ही संपूर्ण आपण कलाकृती पाहून आपल्याला काय वाटलं?
मला खूप अत्यानंद झालेला आहे की आम्हाला संकल्पाच्या माध्यमातून घेऊन आलेत खरं तर मला या सगळ्या गोष्टी बघून खूप अत्यानंद, खूप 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 वाटतं. स्वामी विवेकानंदाचं जे काही नाव असेल किंवा स्वामी विवेकानंदांना जशी अपेक्षा होती की जे जसं समाज पाहिजे होतं, त्या पद्धतीने समतोलच्या माध्यमातून हा समाज घडवण्याचं काम इथे आहे. जी समाजाची तुटलेली नाळ आहे, जसं आपण विचार करतो की आपला जो समाज घडतो आहे, आपली जे ग्रामपंचायत आहे, याच्यातून जे लोक वेगळे झालेले आहेत ज्या समाजातून, त्यांना परत समाजाच्या धारेमध्ये म्हणजे एकत्र घेऊन पुन्हा त्यांचं जनजीवन जगून त्यांना या समतोल प्रवाहामध्ये घेऊन आणून त्यांना घडवणं हे खूप मोठं जिकरीचं, खूप धैर्याचं आणि खूप महत्त्वाचं काम आहे. ते सगळं काम बघून मला अत्यंत एवढा हर्षोल्लास किंवा एवढा आनंद वाटतो की खरोखर यांचं वाखाणण्याजोगं काम आहे आणि ते खरोखर त्यांच्या पण ते खूप प्रयत्न करत आहेत. तर मी समतोल फाउंडेशनचे, त्याच पद्धतीने संकल्प फाउंडेशनचे, त्याच पद्धतीने ह्या न्यूज चॅनल Nav Kesariचे मी खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे आणि खूप चांगलं काम ते करतायत. त्यामुळे मला खूप खूप आनंद वाटतो. धन्यवाद. Thank you.
संकल्प सामाजिक संस्थेची कुर्ल्यावरून ही संपूर्ण आलेली जी टीम आहे मुंबईवरून या ठिकाणी आली. दीदी, काय वाटतंय तुला, ही लहान मुलांची बाल ग्रामपंचायत पाहिली, मुंबई आणि महाराष्ट्राच्या विविध स्टेशनवरती ही लहान निरागस सापडलेल्या मुलांची ही संकल्पना बघून काय वाटलं?
मी या मुलांना पाहून असं म्हणू शकते की जेव्हा आज आपला भारत देश विकसनशीलतेकडून विकासाकडे चाललाय आणि त्यावेळेस ही मुलं अशी फुटपाथवरती किंवा रेल्वे स्टेशनवरती असतात आणि ही समतोल संस्था यांच्यासाठी काम करते. म्हणजे ह्या नावातच एक समतोल आहे. कुठंतरी खूप उच्च शिक्षित लोक आहेत, त्यांची सेफ झोनमध्ये वाढणारी मुलं आहेत आणि ही डेंजर झोनमध्ये वाढणारी मुलं आणि यांना याच्यातून उचलून वरती आणण्याचं काम जे करते ही समतोल संस्था, हे खूप मोठं काम आहे. आणि एकीकडं सुशिक्षित लोक आणि एकीकडे यांना तळागाळातून उचलून वरती आणणार आणि हा जो समतोल होतोय ही खूप वाखणण्याजोगी गोष्ट आहे आणि याचा खरंच सगळ्यांनी प्राऊड केला पाहिजे. आणि जिथे कुठे आपल्याला असे दिसत आहेत मुलं तर त्यांना आपल्या परीने होईल तेवढं किंवा समतोल सोबत कॉन्टॅक्ट करून असं काही करणं म्हणजे, आणि ह्या वयामध्ये ह्या मुलांना आपल्या ग्रामपंचायतीविषयी इतकी सारी माहिती म्हणजे बाय हर्ट हे ते सगळं काही सांगताय स्वतःच्या कामाबद्दल. जे अक्षरशः मोठ्या ग्रामपंचायती आहेत त्या लोकांनाही त्यांचे कर्तव्य माहीत नाहीत की त्यांची कामं काय आहेत, पण ह्या लोकांचे आता बाय हर्ट आहेत. आणि हे गावोगावी जाऊन आणखीनही बाल ग्रामपंचायती उभ्या करण्यासाठी लोकांना किंवा छोट्या मुलांना त्यांच्या वयातल्या प्रोत्साहित करणार आहेत, म्हणजे त्यांचे फ्युचर प्लॅनही त्यांच्याकडे तयार आहेत.
आणि आपण बघू शकतो खरी ही विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून ह्या पुढे देश घडणार आहे, देशाचं भविष्य घडवणार आहे तो तरुण घडवणार आहे आणि अशी तरुण पिढी घडवण्याचं जे काम आहे ते समतोलच्या माध्यमातून होत आहे. समतोल मनाचा समतोल, भावनेचा समतोल आणि हरवलेल्या आणि दुभंगलेल्या मनाचा समतोल राखण्याचं काम स्वामी विवेकानंद मनपरिवर्तन केंद्रात होतोय. हीच खरी जोखमीची बाब म्हणावी लागेल. कॅमेरामॅन रामदास गोपाळी सर, रिपोर्टर सागर पाटील, समतोल फाउंडेशन मामनोली.